मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संख दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई येथे जाऊन मातोश्री बंगल्यावरती शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे व पश्चिम महाराष्ट्राचे सेनाप्रमुख नितीन बानगुडे पाटील साहेब व इतर सांगलीतील सर्व जिल्हा प्रमुख व उपजिल्हा प्रमुख व तालुका प्रमुख बंटी दुधाळ, संजय काटेसाहेब, सागर पाटील व रमेश कदम यांच्या समन्वये आपण अधिकृतपणे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या हस्तून हे शिवबंधन बांधून माझ्याकडे जत विधानसभा प्रमुख व अध्यक्ष हे पद देऊन त्यांनी गौरव केलेला आहे. आणि तसेच जे काही जतचा धुरा माझ्याकडे देऊन टाकलेला आहे आणि मी ते योग्यरित्या पार पाडतो आणि संघटन करून पक्ष वाढवायचं काम मी कटिबद्धपणे काम करतो म्हणून सांगतो. तसेच सध्या येऊ घातलेल्या जत नगर परिषद व जिल्हा परिषद 9 गट जत तालुक्यातील व 18 पंचायत समित्या या गटामध्ये आपण सक्रियने निवडणुकीमध्ये भाग घेणार आहोत. त्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम जे जिल्हा परिषदचा गट आहे आपल्या संख, त्या संख गटासाठी आपले मातोश्री ललिता अंबुराय बागळे पाटील यांना आपण उभा करणार आहोत आणि त्यांना उभा करून आम्ही हे शिवसेनेचा झेंडा सर्व ताकदीनं जिल्हा परिषद गटावर फडकवणार आहोत. आणि तसेच जे कोणी इच्छुक असेल जत तालुक्यातील पदाधिकारी जिल्हा परिषद गटासाठी 9 गटासाठी आणि व इतर 18 पंचायत समितीसाठी जे कोणी इच्छुक असेल त्यांना आपण आम्हाला लवकरात लवकर संपर्क करावा आणि संपर्क करून तुमचं ते सर्व काही जे लागेल ते आपल्या ऑफिसमध्ये ठेवावं आणि आपण लवकरात लवकर संख व जत येथे दोन्ही ऑफिस चालू करणार आहोत. आणि त्या ऑफिसमार्फत कुठलेही काम असू द्या, आपण काम करण्यासाठी म्हणजे जे पक्षाचे धोरण आहे म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे धोरण आपण काम करणार आहोत. आणि संघ जे जिल्हा परिषद गटाचं जे काही धुरा आहे ते स्वतः मी घेऊन हातावरती घेऊन आपण सर्व ताकदीने ताकद लावून आमच्या आईला निवडून आणायचा हे प्रयत्न मी करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.